नमस्कार कोल्हापूरकर. वैष्णवी हगवणेचं जे प्रकरण झालं ते अतिशय वाईट झालं. आजकालच्या समाजात सुद्धा ह्या गोष्टी घडतात, हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे सगळ्यांसाठीच. जे प्रकरण घडलं ते फक्त गरीब घरांमध्येच घडत होतं हुंड्यासाठी, हे आपला समज होता. पण आता हे तर खूप श्रीमंत घरात सुद्धा घडत आहे, हे बघून खूपच वाईट वाटतंय. प्रत्येक मुलगी ही लग्नासाठी लग्नासाठी अ, म्हणजे उत्स्फूर्तपणे कुणाच्या तरी घरी जात असते आणि तिथं गेल्यावर सुद्धा तिला जर असं काही बघायला मिळणार असेल तर लग्नासारख्या गोष्टींवरून विश्वासच उडून जाईल. तर आपल्या कोल्हापुरात या इथल्या लोकांच्या मध्ये या प्रकरणाबद्दल काय प्रतिक्रिया आहे, काय प्रतिक्रिया आपल्याला मिळते ती बघण्यासाठी आम्ही आलो रंकाळ्यावर. चला तर मग बघूया. हॅलो, मला एक क्वेश्चन विचारायचं आहे आमच्या पेजसाठी.
हॅलो.
जे वैष्णवी हगवणेचं प्रकरण झालं त्याबद्दल काय, म्हणजे तुला काय वाटतंय?
अ, मला खूप वाईट वाटतंय असंही त्या गोष्टीचं. असं वाटलं नव्हतं की असं होईल असं काही. पहिल्यांदाच असं ऐकल्यासारखं वाटत होतं की ते सासरच्या लोकांनी खूप तिला त्रास दिला आहे ते. त्यामुळे आता काय बोलू <laughs> मला समजत नाही.
तू काय बघशील तुझ्या होणाऱ्या पार्टनरमध्ये?
मला त्याची भीती वाटते असंही त्या गोष्टीचं खूप. तर काय बोलू एवढंच.
तरी पण अशा काय क्वालिटीज बघशील म्हणजे तुझ्या होणाऱ्या पार्टनरमध्ये?
नाही, असं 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 आहे. असं मी घरी पण सांगितलं असं की मला पण असं खूप भीती वाटते या गोष्टीचं, काय होतंय ते. तर बघूया आता कसं काय होतंय.
तेच की तिने गळफास लावून घेतलं म्हणून. आणि आता ते स- सगळ्यांच्या घराला अ, सजा झाली आहे ना, शिक्षा झाली आहे.
तुमची मुलगी लग्न करून देताना तुम्ही तिच्या पार्टनरमध्ये काय बघाल, म्हणजे तिचं लग्न करून देताना?
मुलगा चांगला बघणार, त्याचं घरदार नाही बघणार. मुलगा कसा आहे, काय कमवतोय त्याचं बघणार.
आमचं लग्न झालंय, पण अं, म्हणजे आम्ही दोघांच्याकडे पण अशी परिस्थिती अं, म्हणजे श्रीमंत गरीब ह्या अँगलनं आम्ही कधीच बघितलेलं नाही. फक्त मी ह्यांना बघून लग्न केलंय.
हे जास्त गरजेचं आहे की फक्त मुलगा बघून लग्न करणं, त्याची पैसा श्रीमंती हे न बघता लग्न करणं.
हो, ते महत्वाचं आहे. आता पैसा बघून लग्न त्यांनी केलं पण ते काय सक्सेस झालं नाही. पैशाविषयी माणसाने अ, समोरचा मुलगा निर्व्यसनी कसा आहे त्याला अगोदर बघितलं पाहिजे. पैशाविषयी ते आता महत्वाचं आहे.
अगदी खरं बोलताय. तुमचं लग्न लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
आमचं लग्न मिस कॉल वाली लव्ह स्टोरी आहे.
कसलं भारी.
होय.
तुमची लव्ह स्टोरी थोडक्यात सांगू शकताय?
आमची लव्ह स्टोरी अशी का नाहीये, फक्त ह्यांचा मला बायोडेटा आलेला पाहुण्यांच्याकडून, पण मी ह्यांना मिस कॉल फक्त दिला, त्यामुळे आमचं जुळलंय.
वाव, कसली भारी आहे, अमेझिंग अशी लव्ह स्टोरी आहे तुमची.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
किती वर्ष झाले लग्नाला, महिने?
आमच्या लग्नाला अ, साडेतीन वर्ष कंप्लीट झाले.
होय, वाव. काकी, नुकतंच जे वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण झाले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चुकीचं आहे, सुनाचा छळ करणं चुकीचं आहे. आपल्या पण पोटाला एक मुलगी असत्या. लय अगदी चुकीचं झालंय. एवढं मारलंय तिला, एवढ्या खुणा आहेत तिच्या अंगावर. हुंडाबळीची केस आहे हा. त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हायला पाहिजे.
अगदी खरं आहे. तुम्हाला काय वाटतंय, आता सुनांना कसं सांभाळलं पाहिजे?
मुलीला मुलींच्या वर सांभाळायला पाहिजे. चांगलं सांभाळ तर उद्या आपल्याला त्या बघणार, सांभाळणार नाही.
आणि आपल्या मुलींनी सुना म्हणून कसं वागलं पाहिजे?
मुलींनी पण तसंच आपल्या मुली पण सुना आपल्या आईप्रमाणे वागायला पाहिजे नाही सासू सासऱ्यांच्या बरोबर. आपले आई वडील कसं आहे तसंच मुला- सासू सासऱ्यांना पण सांभाळायला पाहिजे.
काकी, हुंडाबळी बद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
हुंडाबळी हे चुकीचंच आहे. हुंडा घेऊ नये. आपण पण मुलगीला देऊ नये आणि त्याच्याकडनं पण घेऊ नये, सुनेकडनं पण. मुलींना सुनेला मुलीसारखं सांभाळलं तर माया प्रेम राहते ना. आणि आपल्या पण मुलगीना आईवडिलांना, सासू सासऱ्यांना आईवडिलासारखं सांभाळायला पाहिजे.
तुम्ही तुमच्या मुलगीचं लग्न करताना काय बघून लग्न करून द्याल?
माणसं चांगली बघून. इस्टेट पण थोडीफार पाहिजेच, खरं माणसं पण चांगली पाहिजेत.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
हां, त्यांचं त- म्हणजे त्यांनी सुसाईड केलं, त्यावरून ते चालू आहे आता खूप काय. तर खूप सारे कॉन्ट्रोवर्सीज आहेत, पण आता बघू काय काय म्हणणं आहे ते.
एखाद्या मुलगीनं लग्न करताना काय बघून लग्न करावं?
असं तर बघून हे करायचंच नाही की पैसे रिच पाहिजे किंवा काय आहे ते वगैरे. फॅमिली बघणं हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ते फॅमिली कशी आहे हे आपण तर असं बघून फर्स्ट मीटमध्ये तर समजणारच नाही ते, आपण त्यांच्यासोबत राहून वगैरे. पण रिच बघणं हे खूप मोठं आता फॅक्ट झालेला आहे की पैसे पाहिजेलच वगैरे, but that's not a main thing.
भाई मजा आया.
आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, पण तरी पण अजून हुंडा घेतायत, हे किती चुकीचं आहे, त्याबद्दल काय?
हे खूपच चुकीचं आहे. आणि आता मोस्टली हुंडा हे आता राहिलंच नाही आहे बघायला गेलो तर. पण आपले जे स्मॉल टू टायर सिटीज वगैरे आहेत त्यामध्ये चालू आहेत. पण आता मोस्टली आता आम्ही मुंबईकडचे आहेत तर तिकडे तर मो- आता नाहीच आहे हे हुंडा वगैरे घेणं. पण आपल्या टू टायर सिटीजमध्ये अजून खूप चालू आहे.
तुमचं लग्न झालंय? तुम्ही काय बघाल होणाऱ्या पार्टनरमध्ये?
मी मेनली तर हे रिच, आपण आता स्वतः इंडिपेंडेंट ॲज अ इंडिपेंडंट झालो आहे, त्यामुळे आता हे रिच हजबंड बघणं हे तर नाहीच आता. त्यामुळे फॅमिली हे खूप इम्पॉर्टंट आहे, तेच बघणं. <laughs> So
All the best for your future.
इतकं मला परफेक्ट नाही माहिती, कारण मी इतकं नाही न्यूज बघितली. तरी पण ते म्हणजे चुकीचं झालेलं आहे. म्हणजे अं, जी आत्ताची जनरेशन आहे त्यांचा म्हणजे दोष आहे. म्हणजे त्यांनी की काहीतरी अं, हे ॲल्युमनीसाठी हे काय वगैरे झालं होतं ना.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
मग ते खरं तर चुकीचं आहे माझ्या ह्यानं.
तुम्हाला काय वाटतंय?
I think जे पाऊल सुसाईडचं त्यांनी घेतलं ते का घेतलं, त्याच्या मागं कारण हे होतं की त्यांना घरातून सपोर्ट मिळत होता. I think भले ते त्यांना पैसे वगैरे पुरवत होते जे काय लागेल ते, बट त्यांनी असा सपोर्ट करायला हवा होता की त्या घरी परत येऊ शकतील. की जसं समाजाच्या भीतीनं लोक मुलगीला परत घरी बोलवत नाहीत, ते अ, मुलगीला परत घरी बोलवत नाहीत समाज समाजाच्या भीतीनं, ते कमी झालं पाहिजे. आईबाबांनी जर मुलीला त्रास होत असेल तर मुलीला घरी ठेवून घेण्याचा आईबाबांची मनस्थिती झाली पाहिजे असं मला वाटते. आणि मुलींनी सुद्धा इतकं सक्षम व्हायला पाहिजे की त्या कुठंतरी बाहेर बोलू शकतील की माझ्यासोबत असं होत आहे. Suicide is not a option हे असं मला वाटतं.
अम, तुम्ही आता लग्न करताना तुमच्या पार्टनरमध्ये, आयडियल पार्टनरमध्ये काय बघाल?
लॉयल्टी.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तुम्ही काय बघाल तुमच्या होणाऱ्या नवऱ्यामध्ये?
I think पहिला तर अ, जसं की ते लव्ह मॅरेज होतं, तर लव्ह मॅरेज I think करण्याच्या आधी खरोखर मुलीनं पूर्ण विचार केला पाहिजे. जसं की ते पैशांसाठीच झालं होतं लग्न असं वाटते, नंतर ज्या पद्धतीच्या मागण्या झाल्या त्यावरून, तर मुलगीनं पैसे किंवा इतर गोष्टी न बघता खरोखर मुलगा कसा आहे किंवा कोणत्या परिस्थितीत आपल्यासोबत राहतो ते पाहणं फार गरजेचं आहे.
अम, काकी, अ, आमचं युट्यूबला एक पेज आहे आणि मी एक प्रश्न विचारणार आहे. वैष्णवी हगवणे प्रकरण झालंय त्याबद्दल बोलू शकताय?
कंट्रोल, कंट्रोल उदय.
जेवढी चुकी त्यांच्या म्हणजे सासरच्या लोकांची होती ना, तेवढीच तिच्या आईबापाची पण होती. कारण की जेव्हा तिला समजायला हवं होतं, जेव्हा हुंडा मागायला लागलेली, त्यांनी एवढे सगळं करायला लागलेले ना, तेव्हाच तिने विरोध करायला हवा होता. जर तिने विरोध केली असती तर आज तिचा जीव गेलेला नसता.
रुको जरा, सबर करो.
पण तिने विरोध केला असेलच ना तिच्या आई वडिलांना?
असेलच की, खरं तिच्या आई वडिलांना पण समजायला होते ना. लगेच आपल्या मुलगीला आपल्याजवळ ठेवलं असतं तर झालंच नसतं ना एवढा, हा वेळ आलीच नसती.
क्या बोला तूने? क्या बोला तूने?
अ, तुम्ही तुमच्या लग्न करताना पार्टनरमध्ये काय बघताय, बघू म्हणजे बघताय?
पार्टनर तर लॉयलच पाहिजे आणि असा हुंडा वगैरे सगळं असं मागत बसणारा तर अजिबातच नको आहे. त्यापेक्षा मग आपण घरी राहिलेलं आपण स्वतः पण करू शकतोय काम आणि कमवून आपण राहू पण शकतो एकटं. ते असं नाही की दुसऱ्याच्या जीवावर आपण जगू शकतोय असं काय नाही.
आता दोन हजार पंचवीस सुरू आहे तरी पण हुंडा घेतायत, हे किती वाईट आहे.
खूप वाईट आहे हे, अजिबात घ्यायलाच नाही पाहिजे. आजकाल तर मी म्हणते लग्नच मुलींनी ना हुंडा घेणार म्हटलं ना तिथंच रिजेक्ट करायला हवं त्याला. असला लाईफ पार्टनर नसलेला बेटर आहे.
या प्रकरणाचा सोक्षमोक्ष काय लागावा असं तुम्हाला वाटतं?
तिला न्याय मिळायला हवा एवढंच बास आहे मला, बाकी काय नाही. फक्त तिचं लहान बाळ आहे, त्याचं आता खूप वाईट वाटते की त्याला आई नाही भेटणार आता, तेच, बाकी काय नाही.
खूप छान बोलला.
Thank you.
Hello, एक एक मिनिट. आमचं युट्यूबला पेज आहे, त्याबद्दल प्रश्न विचारायचा होता. वैष्णवी हगवणेंचं जे प्रकरण झालंय त्याबद्दल काय माहिती आहे?
नाही हो, नाही.
माहिती नाही?
नाही नाही, जास्त काय माहित नाही. नाही नाही. हां, म्हणजे न्यूजमध्ये बघितलंय, ऐकलंय त्याबद्दल. म्हणजे जे काय झालं तर खरंच वाईट आहे असं. बट ते लव्ह मॅरेज होतं, तिला आधी कसं काय नाही कळालं? म्हणजे लक्षात येते ना परिस्थिती, आपण फॅमिलीबद्दल वगैरे विचारतोयच लग्न करायच्या आधी की कसं आहे काय आहे, आणि तरी पण कसं काय हे, आणि म्हणजे एवढं सुसाईडपर्यंत कसं गेलं?
हुंडा घेणं हे योग्य आहे की चुकीचं आहे?
ऑब्व्हियसली रॉंगच आहे. Dowry is always wrong. म्हणजे आज आपण ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये आणि म्हणजे ॲक्च्युली हा वर्डच काय म्हणतात, हां, म्हणजे हा वापर वापरला पण गेला नाही पाहिजे आणि त्याबद्दल म्हणजे बोलणं पण.
आता तुम्ही तुमच्या आयडियल पार्टनरमध्ये काय बघाल?
त्याच्याकडे डावरी पाहिजे, शेती पाहिजे, गाडी पाहिजे, त्याच्याकडे डावरी पाहिजे ना. म्हणजे डावरी फक्त पोरींनी बघायच्या असं ह्या जगात हिचं म्हणणं आहे.
पोरींनी हे अगदी खरंच आहे. मुलगी जाणार त्या घरी म्हणल्यावर पाहिजेच की त्यांनी द्यायला पाहिजे उलट मुलगीकडनं.
हा, म्हणजे हिच्या बाबतीत हिच्या बाबतीत त्या शब्दाचा एक्झिस्टन्स नको, पण समोरच्याच्या बाबतीत तो पाहिजे.
मी असं काय नाही डिसाईड केलेलं काय पाहिजे काय नाही.
तुझ्याकडून अपेक्षा.
बट हां, म्हणजे आजच्या जगात या जनरेशनमध्ये एक अ, चांगला मुलगा पाहिजे जो निर्व्यसनी, अ, जसं बिहेवियर चांगलं पाहिजे आणि एवढं.
तरी डावरीबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं असं मत आहे की जितकी म मुलग्याची अं, म्हणजे अं, ब- बघितलं जातं ना सगळं, ते ते तितकं बघायला नको पाहिजे.
मुलग्याचा स्वभाव बघितला पाहिजे.
हा, स्वभाव बघितला पाहिजे, म्हणजे जॉब वगैरे असला पाहिजे, पण असं पूर्ण शेतीच पाहिजे, त्याच्याकडं गाडी पाहिजे, इतकं बघितलं नाही गेलं पाहिजे. जॉब वगैरे असायला पाहिजे, ते काय अं, गरज आहे ती ठीक आहे, पण ते मुलगीकडे पण असते ना जॉब.
तुम्ही तुमच्या बहिणीचं लग्न करताना तुम्ही अशा काय क्वालिटीज बघाल त्यामध्ये की बाबा तिला असा मुलगा मिळाला पाहिजे?
नाही, माझ्या बहिणीच्या बाबतीत असं विचार अं, करायची बहिणीने कधी गरज पडून दिली नाही, कारण अहो, दिक्कत.
होय, तुम्ही छान बोलत होता मगाशी असे.
नाही, मला असं वाटतंय की आता मुली पण अं, मुलाकडे गाडी वगैरे असल्याशिवाय लग्न करत नाहीत ना. मग अं, आणि असं अशा पण केसेस होत्यात की अं, मुली असं लग्न करतात, मुलाची प्रॉपर्टी घेऊन मग ते परत डिवोर्स वगैरे देतात. आपलं हार्दिक पांड्या झालं, तसं पण होते ना.
हम्म, बरोबर.
मग त्यांना फक्त इग्नोरच केलं जातं मुलींना. मुलांच्या ह्याच्यात फक्त जरा डिटेलिंगमध्ये बघते. म्हणजे हगवण्यांचं झालं ते प्रकरण चुकीचं आहे, पण असं नाही की अं, बाकीच्या बाबतीत पण मुलं चुकीचे असतात, मुली पण काही ठिकाणी चुकतात, तिकडे पण लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मुलांकडून जे ग- घेतलं जाते, मुलांच्या बद्दल ज्या अपेक्षा व्यक्त केल्या जातात त्याची केस होत नाही आणि फक्त हुंड्याची केस होत्या.
तेच होते ना पहिल्यापासूनच. मुलींच्या बाबतीत तेवढं पूर्ण सिक्युरिटी दिली जाते, पण मुलांच्या बाबतीत तसं काय झालं तर ते मुलांना स्वतःच भोगायला लागतं.
अगदी बरोबर मुद्दा उचलला यांनी. हम्म. नाव काय आहे तुमचं?
अं, विश्वजित पाटील.
काय करताय?
मी डिप्लोमा करतोय आता लास्ट इयरला.
खूप छान बोललात, खूप चांगले विचार आहेत तुमचे.
Thank you.
चांगली मुलगी शोधून देऊया आपण, गाडी न मागणारी.
पण मी हुंडा घेणार.
काय म्हणला?
हा, मुलगीनं जर गाडी मागितली तर मला तिनं गाडी घेऊन यायला पाहिजे.
होय.
आमच्या पैसे तर काय येऊ नको. आम्ही मगाडांना विचार तेच करायला.
एवढ्या सेन्सिटिव्ह विषयावर पण काही काही लोक नाही म्हणून सरळ सरळ प्रकरण माहीत नाही असं म्हणून चालून निघून गेले. पण हीच गोष्ट जेव्हा त्यांच्या घरी स्वतःच्या घडेल तेव्हाच त्यांची दाहकता जागून येणार आहे का? तर असेच समाज उद्बोधन करणारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.